तर हॅलो फ्रेंड्स, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये.
आणि आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्या बहिणी सख्या जावा.
तर आज ना स्पेशल ब्लॉग होणार आहे आणि तोही आपल्या प्राण्यांसाठी, पक्ष्यांसाठी, सगळ्यांसाठी. आत्ताचे वाजलेले रात्रीचे 10:45 आणि अशी एक घटना घडली की आमच्या बाबतीत की तुमच्याशी आता ती शेअर करणारच आहोत. तर मी आता चालले होते, आता झोपायचा टाईम झाला, जेवण वगैरे सगळे झाले. मी चालले होते रस्त्यावरचे लाईटी बंद करण्यासाठी, कारण तुम्हाला माहितीच आहे पहा.
आणि मग यातल्या काही लाईट्स आम्ही बंद करतो आणि काही रात्रभर चालू असतात, मंदिराच्या तिकडच्या वगैरे चालू ठेवावं लागतात. आणि मेन मीन्स रस्त्याच्या म्हणजे गेटवरती जे सिक्युरिटी सायरन आहे ते रात्रीच्या वेळी ऑन करावं लागतं.
तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे की आमच्या इथं आहे विहीर. तर तिथे चिमणी पाणी पिण्यासाठी म्हणजे खूप तडफड करत होती. तर हा इंट्रो आम्ही सगळा इन्सिडेंट घडल्याच्या नंतर घेतोय आणि नंतर मग अशी मग जेव्हा मी लाईट बंद करायला गेले तर त्यावेळेस मग हे दिसल्याच्या नंतर मी ताईला आवाज दिला की ताई इकडे लवकर बघ बघ बनवून ही चिमणी नाही का कशी तडफड करते पाण्यासाठी. तर मग आता तुम्ही पुढे पाहतालच की आम्ही कशा पद्धतीने,
आई त्याच्या हातात धरून पिंजरे.
कारण ती चिमणी पूर्ण घाळ झालेली आहे.
हो
अजून सुद्धा पाणी पिल्याच्या नंतर थोडासा तिला जीव आलाय. तर पाणी वगैरे पाजतानाचा व्हिडिओ तुम्ही पुढे पाहतालच.
अरे वा,
तर पहा इथं आहे आमची विहीर आणि इथंच पडलेली आहे. तर ताई आलेली आहे <laughs> आणि तिला म्हणजे धरलंय ताईनी, आता
आई मला दे.
म्हणजे ती पाणी पाजले अगोदर पण आता थोडी ऍक्टिव्ह झाली ती, मग अशी ऍक्टिव्ह नव्हती.
पाणी पाजू तिला. आमचा ध्रुव पण झोपला नाही आणि मग अशी ना 5 वाजता विहीर भरलेली होती, पण आता पाणी दिलं ना त्याच्यामुळे खाली गेली. पण ही आता छोटी म्हटल्यानंतर ही पिणार कशी?
पिती पिती मगाशी मगाशी पिली होती
असं तळ हातावर धर ना, घे ना.
मम्मी,
ते बघ, हे का मगाशी पिली होती. हे बघ
आई या चिमण्याने पिंजरे मनी टाकायचं बरं का, पिंजरे मिनी
हा टाकू बाळा टाकू.
आले म्हणजे मग टाकणार.
अरे बाळा त्याला त्याची मम्मी सापडत नाहीये, त्याला मम्मी त्याच्या मम्मीकडे सोडायचंय.
छोटस पिल्लू आहे, पित ग, कसं पितय बघ, हे का.
आई त्याला दाबू नको.
नाही दाबीत बाळा. पहा आमचा ध्रुव म्हणतोय आई त्याला दाबू नको.
काय आणलंय तू?
हे चावतय पण मला बघ बोटाला, रॅट पकडायचंय.
हे बघ, हे आणलंय पिंजरी, पिंजरे आणलंय.
हे बघ बोटाला चावतय पण. अरे अरे
हे केलं त्याने,
अरे वा पितय ग, बघ ना किती ताणलेली होत
हा ना, हा आणते आणते.
त्याच्या अंगात पूर्ण टाकून लागल.
बाई ग ताई.
हा ना ग, त्याला पाणी सुद्धा पिता येत नाहीये बघा, एवढं छोटस पिल्लू आहे आणि पाण्यासाठी फडफड करत होतं इथे विहिरीच्या साईडला. पहा इतकं पाणी पाजले मगाचपासनं तरी पण पितय. तर एवढं अजून त्याला उडता सुद्धा येत नाहीये बघा.
खूप छोटस पिल्लू आहे पहा. म्हणजे मला
मला वाटतं कुठून तरी पडला असन तर आमच्याकडे एक आर्टिफिशियल झाडाला घरटं पण आहे, आम्ही पेरूच्या झाडाला लावलेलं आहे. तर
म्हणजे कुठं असणार ती चिमणी की त्याचं पिल्लू जे हरवलेलं आहे, तर आता हे कुठं ठेवायचं ताई, काय करायचं सांग बरं.
ऐक ना, आपल्याकडे आहे ना ते, आम्ही झाडाला लटकवलेलं आहे भरपूर दिवसापासून. जे माझ्याकडे बर्ड होते ना, ते बर्डचे म्हणजे अंडे द्यायचे ना, त्यावेळेस मी ते ऑनलाईन मागवले होते अंडे देण्यासाठी ते नेस्ट, तर ते बर्ड्स पळून गेले.
हा हो, आणि त्याच्यानंतर इकडे राहायला आल्याच्या नंतर आपल्या पाठीमागं जे लिंबाचं झाड आहे ना त्याला पण खूप आहेत, पण ते वरती आहेत, काढता येत नाही.
हा वरती आहे, पण हे आर्टिफिशियल आहे, आपण याच्यात त्याला सोडून देऊ आता, बघू काय होतं.
हो
थोडंसं खाणं आणि ते टाकून, बाजरी आणि ते टाकून. चला तर मग आपण त्याला आता घरट्यात सोडूयात.
याच्यात सोडत का?
हो बाळा,
काढायचं.
आपण याच्यामध्ये सोडून देऊ त्याला.
हा.
म्हणजे काही नाही ना, अगोदरच बघावं लागेल.
नाही काय नाही बाई, पिंजऱ्यात नाही ठेवायचं बाळा त्यांना.
आ
अरे त्याच हेच घर आहे, स्वतःच आहे.
वाव, किती छान बसलंय बघ ते. जा बाळा आतमध्ये जा, जा तुला खाऊ देते मी, जा.
बाई त्याची आई कुठं सापडेल ग ताई?
पिंजऱ्यामध्ये काय?
तर बघा कसं बसलंय हे चिमणीचं पिल्लू. याला पाणीच पिलंय अजून, यांनी काही खाल्लेलं नाहीये बराच वेळचं. आणि पाणी पिल्याच्या नंतर बरंच असं ऍक्टिव्ह झालंय ते.
घे बरं त्याला, आपण बाजरी टाकू.
नाही त्याच्यातच टाकू आता, नको बाहेर, ते मस्त बसलंय, हातात घेतलं ना थोडंसं जास्त घाबरतंय ते. याच्यातच राहू दे, याच्यातच आतमध्ये बाजरी टाकून देऊयात आपण, आणि मग जेव्हा खायचं तेव्हा खाईल ते. तर घरातून थोडीशी बाजरी आणली आहे, बघू खातंय का, पण नाही खात, घाबरलेलं आहे ते. याच्यातच टाकून देऊयात आपण ह्या घरट्यामध्येच.
आता रात्र पण खूप झालेली आहे, त्याच्यामुळे ती चिमणी पण बिचारी कुठं सापडवणार ना त्याच्या पिल्लाला. तर मग आता
आणि खूप घाबरलंय बघा ना, पण कसं बसलंय. आणि यांच्यासाठी आपण नक्कीच काहीतरी केलं पाहिजे. तर
पण आता खूप लेट झालेला आहे, त्याच्यामुळे आता ही याच्यात मध्येच ठेवू आपण रात्रभर. जर याची आई चिमणी येऊन याला घेऊन गेली तर ठीक, नाही तर मग याच्यातच राहील.
तसं पण आपण सकाळी काहीतरी करायचं यांच्यासाठी, कळवायची वाट बघतोय. तुम्ही सुद्धा असंच, हा, आणि तुम्ही सुद्धा व्हिडिओला असंच कंटिन्यू राहा, जेणेकरून तुम्हाला समजेल की सकाळी आम्ही यांच्यासाठी काय करणार आहोत.
आणि पण पाहू काय करता ये, जातंय का राहतंय. तर मी पुन्हा आले आतमध्ये झोपायला गेले, झोप काय येईना, परत याला बघायला आले की याची आई घेऊन गेली का नाही. तर ए क्युटी क्युटी, तर हे जर सकाळपर्यंत राहिलं ना तर आम्ही याला सुद्धा पाळणार आहोत. जसे राजहंस वगैरे आणले तसे याला सुद्धा ठेवणार आहोत. तर पाहणार नाही झोपला अजून पण.
मम्मी झोपत कमून नाही?
तर I hope याची मम्मी नाही झोपत बाळा. आमचा ध्रुव पण म्हणला परत त्याला पाहून येऊ मम्मी आपण, तो पण झोपत नाहीये. आता हा याला याच्या मम्मीने घेऊन जायला पाहिजे. खूप उदास दिसतोय. गुड मॉर्निंग सगळ्यांना. आता झाली सकाळ आणि आम्ही आलो होतो हे पिल्लू पाहायला, पण नाही इथं उडून गेलं.
नाहीये पिल्लू उडून गेलं की काय झालं माहिती नाही.
सकाळपर्यंत गायब झालं. मला असं वाटतं सकाळ सकाळ उजडल्यानंतर ते उडूनच गेलं असन, कारण चांगलं ऍक्टिव्ह झालं होतं ते खायला वगैरे दिल्याच्या नंतर.
हो, पण बरं झालं. हो.
तर चला.
हा, आणि पाणी पाजल्याच्या नंतरच तुम्ही म्हणजे पाहिलं होतं की ती बाहेर येऊन लगेच कसंच पाहत होतं. आणि म्हणजे आम्ही पण दोघी खूप खुश झालो आहे ना ताई, बरं झालं ते गेलं उडून नाही का.
हा, म्हणजे इथंच आहे आमच्या याच्यामध्येच भरपूर असे घरटे आहेत, तर तिथलंच असन ते कुठलचं तरी.
तर हो, आणि जरी राहिलं असतं ना तरी पण मग आम्ही त्याला पाळलंच असतं, जीव लावलाच असता, त्यात काही विषय नाही. आणि मग चला मग आपल्याला आज काहीतरी म्हणजे हो पक्ष्यांसाठी करायचं आहे.
त्यांच्यासाठी करायचंय.
हो हो
दिवसापासून चाललं होतं, पण उद्या करू उद्या करू असं आम्ही ढकलत होतो,
हो, आणि तसंही म्हणजे थोडंफार पॉटमध्ये वगैरे आम्ही पाणी तर ठेवतच होतो, असं नाही ठेवत नव्हतं म्हणून.
पाणी ठेवत होतो. पण आता म्हटलं,
पण आज म्हणलं आता स्पेशल काहीतरी करूयात. तर चला मग आम्ही काय काय आपण काय करूयात पाहू.
आणि आमचं बघून I hope तुम्ही सुद्धा कराल ही आम्हाला खात्री आहे.
आणि कराच, म्हणजे 100% कराच, कारण या अशा तरी मुक्या प्राण्यांना आपल्याशिवाय कोण आहे ना. तर त्याच्यामुळे सगळ्यांनी हात जोडून विनंती सगळ्यांना का ही मोहीम तुम्ही सगळ्यांनी राबवा. मला असं वाटतंय की तुमच्या कुटुंबामध्ये जेवढे व्यक्ती आहेत ना तेवढ्यांनी म्हणजे त्या व्यक्तीप्रमाणे पाणी किंवा पाण्याचे पॉट ठेवले गेले पाहिजे असं मला तरी वाटतंय. कारण की
प्लेटमध्ये ठेवा किंवा प्लास्टिकच्या कटोरीमध्ये ठेवा, जरुरी नाही की तुम्ही त्यांना काही स्पेशल भांडे आणून ठेवा, असं नाही.
आणि आजकाल पॉट पण खूप येत आहेत मातीचे पण मार्केटमध्ये.
येता येतं मार्केटमध्ये पाणी थंड राहण्यासाठी 40-40 रुपयाला खूप असे मातीचे मस्त पॉट आहेत, आम्ही आणले. तर
तर आज आम्ही आता आमच्या कुटुंबामध्ये 9 माणसं आहेत सगळे, तर आम्ही सुद्धा 10-12 असे पाण्याचे कॅन बनवून आता झाडांना लावणार आहेत.
काय एका ठिकाणी पाणी त्यांना म्हणजे जेवढ्या दिसेल तेवढेच पिऊ शकतात.
हो.
त्याच्यामुळे आम्ही असं ठरवलं की आमच्या घरात जेवढे मेंबर आहेत तेवढ्यांच्या प्रमाणे आम्ही असं सगळीकडे आमचा जेवढा पण एरिया आहे ठिकठिकाणी आम्ही कॅन बनवून लावणार आहोत. आणि कॅन कुठले, जे बॉटल आपण फेकून देतो बिस्लरीच्या, त्या बॉटलपासूनच टाकाऊपासून टिकाऊ काहीतरी बनवून त्यांना खायला आणि पाणी आपण ठेवूयात. तर चला तर मग पाहत आम्ही कुठं कुठं अडकवतो आणि त्या बॉटलपासून कसं तयार करतो.
तर ह्या अशा पद्धतीच्या बिसलरीच्या बॉटल सगळ्यांकडेच असतात. तर हे पेट्रोल वगैरे कधी एमर्जन्सी आणण्यासाठी आम्ही स्टोर रूममध्ये ठेवत असतो. तर यातल्याच बऱ्याचशा अशा बॉटलमधनं कट केल्यात आणि थोडासा चाकू गरम करून बॉटलला छिद्र पाडून घेऊन त्याला धाग्याने बांधणार आहोत. तर झटपट असं चिमण्यांसाठी तयार होईल आपल्याला पाणी ठेवण्यासाठी. तर काहीतरी दुसरं लावायचं होतं, छोटेसे पॉट वगैरे अडकवायचे होते, पण ती चिमणी पाहून आणि एक मेलेली चिमणी पाहून म्हणजे असं वाटलं की कधी करू आणि कधी नाही, नंतर ज्यावेळेस आणू त्यावेळेस तर लावून देऊ, पण आता इन्स्टंट हे अशा पद्धतीचं बनवून लावू जेणेकरून चिमण्यांचा जीव जाणार नाही. कारण सगळ्यांनाच माहीत आहे आमचं घर आहे डोंगराच्या साईडला आणि पाण्याच्या शोधामध्ये खूप साऱ्या चिमण्या इथं भटकत असतात. तुम्हाला एखाद दिवशी सकाळ सकाळचा मी व्ह्यू दाखवल की झाडावरती म्हणा किंवा समोरच्या शेडमध्ये म्हणा खूप साऱ्या म्हणजे जवळजवळ 400-500 चिमण्या असतात. पण विहिरीचं पाणी वरती जर असलं तर त्या इझी पितात, पण पाणी जर कधी वरती नसलं, कारण विहिरीतूनच पाणी झाडांना जातं, तर पाणी जर नसलं तर मग त्या पाण्यासाठी खूप तडफड करतात. तर आम्ही हे समोर दृश्य पाहिलेलं आहे म्हणून म्हटलं चला की नाही पटकन आपण करून घेऊयात, ज्यावेळेस येतील पॉट किंवा मग मातीची भांडी त्यावेळेस पाहिला जाईल. पण आता सध्या आपण काहीतरी इन्स्टंट अशा पद्धतीचं बनवून लावूयात.
तर हे म्हणत होते की थांब 1-2 दिवस, मी पॉट घेऊन येतो बरेचसे, त्यानंतर करा. पण रात्री ती चिमणी पाहिली आणि सकाळीच एक मेलेली आणखी चिमणी पाहिली विहिरीच्या साईडला. तर ते पाहून अजूकच हे झालं, म्हटलं नको, तुम्हाला ज्यावेळेस आणायचं त्यावेळेस आणा, पण आता काय आम्हाला दम निघणार नाही, आमच्या ज्यांनी जसं होईल तसं आम्ही ह्या चिमण्यांसाठी करू. तर पाहू शकता अशा पद्धतीचे हे घरामध्ये करगुटा होता तोच घेतला. दिवाळीला जे करगुटे येतात ते सगळ्यांच्याच घरात असतात.
बघा किती मस्त पोहत आहेत यामध्ये. आणि हे दोन बघा कसे पळतेत. <laughs> ए हळूचा पडन ते, लांबून नको फेकू त्याला पाणी.
तर ठिकठिकाणी जिथं वाटेल तिथं असे हे बॉटलचे कॅन आम्ही अडकून दिलेले आहेत, जेणेकरून चिमण्या म्हणा, कावळे म्हणा किंवा कुठलेही पक्षी म्हणा इझी इथं येऊन पाणी पिऊ शकतात. तर जिथं दिसेल अशा पद्धतीने तिथे असे अडकवलेले आहेत हे कॅन.
मस्त बाहेर निघले आई.
झाली त्याची आंघोळ, त्याची आंघोळ झाली.
हा? अरे
ध्रुव साईडला हो.
आमचे हे नारळाची जी लाईन आहे ना ही सेकंड नंबरची, तर ह्या लाईनीला आम्ही सगळे म्हणजे बॉटल्स अडकवल्यात आणि आम्ही आशा करतो की आता सगळ्या चिमण्या पाणी पितील. आणि उद्यापासून हो
आणि खायला पण ठेवलंय, खायला अशा पद्धतीचे मातीचे भांडे दाखवते तुम्हाला, 2-3 आणले तर हे म्हटले अजून घेऊन ये.
आता रोज सकाळी ना मग याच्यामध्ये पाणी टाकत जाऊ, जसं रोजचे डेली काम असतील तर त्याच्यामध्ये हे सुद्धा काम आता आम्ही ॲड करू आणि रोज त्याच्यामध्ये पाणी टाकत जाऊ जोपर्यंत उन्हाळा आहे तोपर्यंत. नंतर तर मग पावसाळ्यात आपली विहीर आहेच आणि डोंगरावरती मग जागोजागी साचतच असतात तळे वगैरे.
हे अशा पद्धतीची भांडे आणली होती मातीची, त्याच्यात आम्ही पाणी ठेवत होतो थंड राहण्यासाठी ठिकठिकाणी, पण इतके नव्हते, 2-3च होते.
हो
म्हणून म्हटलं मग बॉटलमध्ये आता भरपूर अशा दिल्यात, 10 लावून दिल्यात. आणि यामध्ये आता
हो टेम्पररी लावल्यात आम्ही. तर दाजी दुपारीच म्हणत होते आहे की नाही ताई की अजून आणू एक 9-10 भांडी आणि मग त्याच्यामध्ये ठेवत जाऊ म्हणून.
अजून आणूयात, मग याच्यात आता आपण तांदूळ ठेवूयात, थोडे तांदूळ आणि बाजरी.
हो.
तर I hope तुम्हाला हा उपक्रम आवडला असेल. आणि आमचे हे राजहंस पक्षी पहा कसे पोहतायत.
आणि मधनं मधनं कसे ओरडतायत. तर फक्त हे म्हणजे आम्हाला वाटलं होतं की फक्त हे शोचच काम करतात, ब्युटी वाढवतात घराची, पण नाही. म्हणजे हे एक जसं कुत्रा आपल्या घराची राखण करतो ना, तसं हे लोक सुद्धा राखण करतात. त्या दिवशी रात्री काय झालं, म्हणजे ते डेली ना इथंच बसतात, जिथं आम्ही त्यांना खायला देतो ना ते तिथंच त्याच जागेवर बसलेले असतात. तर कुणी अनोळखी व्यक्ती आलं ना की ते इतकं जोरजोरात ओरडायला सुरू केलं त्या दिवशी त्यांनी. म्हणजे 2-3 दिवसात त्यांची आणि आमची खूप अशी छान फ्रेंडशिप झाली दोघींची, कारण त्यांना खायला पाणी आम्हीच देतो आमच्या दोघींशीच.
हो. आणि भूक लागली की लगेच त्या म्हणजे झोपलेली होती त्या दिवशी सुद्धा. आणि म्हणजे कालच दुपारी आणि भूक लागली आणि मी बाहेर इकडं आले होते कशासाठी, तर काहीतरी काम होतं त्यावेळेस. तर लगेच उठले, खाली माना घालून झोपलेले होते, उठले आणि लगेच ओरडायला लागले मोठ्या मोठ्याने, माझ्या मागच यायला लागले. म्हणजे असं खायला दे खायला दे असं म्हणायचं होतं त्यांना.
हो, आणि कुत्रा जसे घराची राखण करताना तसं हे पण मला तर आश्चर्यच वाटलं. मला कधी वाटलं सुद्धा नव्हतं की राजहंस पक्षी असे असतात म्हणून. मला वाटलं फक्त आपलं असंच पाळल्या जातात, पण त्या दिवशी ते इतके जोरदार ओरडायला लागले. मी म्हटलं काय झालं, आम्ही घरातनं सगळे बाहेर आलो, आम्हाला वाटलं ह्यांनाच काय झालं, काही नाही ह्यांच्यातलं एकातला कुठं गुतलं वगैरे की काय.
हो.
पण बाहेरून बघतो तर ते जे आले होते ना ते तिथंच थांबले, हे ओरडायला लागलं. ते सुद्धा घाबरले की म्हणजे कोण एवढं असं ओरडतंय, कोण एवढा साऊंड करतंय. तर त्यावेळेस कळालं की हे आपले राखण सुद्धा करू शकतात.
तर फ्रेंड्स, आम्ही हा उपक्रम राबवला, तर तुम्ही आम्हाला प्रॉमिस करा की तुम्ही सुद्धा म्हणजे हा उपक्रम राबवताच, कमेंट करून नक्की सांगा.
आणि तुमच्या घराबाहेर कशामध्ये पण तुम्ही जरुरी नाही की तुमचं घर शेतातच असो किंवा खेडेगावीच असो, सिटीमध्ये सुद्धा खूप साऱ्या चिमण्या फिरतात.
आणि हो, छतवर वगैरे ठेवाच.
तुमच्या कंपाऊंडच्या भिंतीवर किंवा दारामध्ये कुठंही थोडंसं प्लेटमध्ये तांदूळ आणि पाणी डेली असं ठेवत जा, एक 5 मिनिटं पण नाही लागणार, जेणेकरून असे हे मुके पक्षी हा
हो, कारण आपल्यामुळं एवढ्या मुक्या प्राण्यांचा पक्ष्यांचा जीव वाचतोय म्हणजे खूप मोठं पुण्य.
शक्यतो उन्हाळ्यातच प्रॉब्लेम येतोय, पावसाळ्यात वगैरे प्रॉब्लेम येत नाही. खूप सारं त्यांना सगळीकडे खायला असतं आणि पाणी सुद्धा असतं. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर मग भेटूयात आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
तोपर्यंत बाय बाय.